1978 साली आदरणीय रघुनाथदादा पाटील यांनी या भागामध्ये एक जाणकार नेते होते या भागातले, त्यांनी ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं आणि जवळपास आता 45 वर्ष होऊन गेले. ही सगळी इमारत वगैरे मोडकळीला आली. मागच आमचा अनिल पाटील साहेबांचा, गरट सरांचा, सर्व सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्वांचा विषय झाला की हॉस्पिटलला आपण काही नव्यानं काय करता येईल का. त्या पद्धतीनं गवळी साहेबांचा आणि इथल्या सर्व जे काही डॉक्टर आहेत मंडळी, कंपाऊंडर आहेत, नर्स आहेत, या सर्वांचा एक इतकं काम चांगलं आहे आणि ह्यांना एक प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून आमची सगळी चर्चा झाली आणि गवळी साहेबांची माझी भेट झाली. त्यांनी मला माहिती दिली की भाऊ या अशा अशा पद्धतीने काय करावं लागेल आणि आम्ही वकील साहेब, आम्ही गरड सर, ही सगळी मंडळी चर्चा झाल्यानंतर पाठीमागच आपण या ठिकाणी एक बैठक घेतलेली होती आणि त्यावेळेस आपलं नियोजन ठरलं की आपल्याला ट्रॉमा युनिट आणि या ग्रामीण रुग्णालयाची थोडी वाढ दोन्ही गोष्टी होत्या. त्या दृष्टिकोनातून गेली 3 दिवस झालं मुंबईमध्ये मी कामाच्या निमित्तानं थांबलो असताना या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करत असताना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्याचबरोबर आदरणीय फडणवीस साहेब आणि आताच अजितदादाही आपल्या आमच्या बरोबरच आहेत आणि अशा रीतीनं माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांनी कालच सगळ्या सिव्हिल सर्जन साहेबांना सगळ्यांना सांगितलं की ताबडतोब पांगरीचं ट्रॉमा युनिट आणि ग्रामीण रुग्णालयाची श्रेणी वाढ अशा पद्धतीनं नियोजन करा आणि लगेचच फोनाफोनी झाली आणि सिव्हिल सर्जन साहेबाला या ठिकाणी समक्ष जाऊन त्याचा आराखडा सगळा तयार करून कार्यकारी अभियंता चौगुले साहेब या सगळ्याच अधिकारी वर्गांना या ठिकाणी जाण्याची सूचना माननीय मंत्री महोदय, आरोग्यमंत्री यांनी दिल्या आणि त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी बैठक आयोजित करत असताना निश्चितपणानं जे ट्रॉमा युनिट आहे ते 30 कॉटेजचं या ठिकाणी होईल. त्याचबरोबर आपलं 30 कॉटेजचं जे ग्रामीण रुग्णालय त्याची वाढवून आपण 50 कॉटेजचं त्या ठिकाणी करतोय. सर्व डॉक्टर आणि जे कर्मचारी यांच्याकरता क्वार्टर्स राहण्याकरता निवासस्थानाची चांगल्या पद्धतीनं सोय आपण या ठिकाणी पांगरीमध्ये करणार आहोत. कारण हा जो रोड आहे तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याची जी मुख्य एंट्री होती, मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेला हा भाग आहे आणि या ठिकाणची ओपीडी पण चांगली चालते, हॉस्पिटल पण चांगलं चालतंय आणि सगळे डॉक्टर आणि कर्मचारी फार मोठी मेहनत घेतात आणि आसपासच्या या पंचक्रोशीतली सगळीच गावं मग मराठवाड्यापासून येणारा हा सगळा वर्ग या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये उपचार आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता 10 मीटरनं काम टेंभुर्णी ते कुसळमपर्यंत चालू आहे. कुसळम ते इडसीच्या निविदा निघालेले आहेत, तेही 10 मीटरनं पूर्ण होणार आहे. परंतु या ठिकाणी जे चार पदरीकरणाचं काम आहे तेही DPR बनवण्याचं काम अत्यंत जलद गतीनं होत आहे वकील साहेब. आणि हे काम या ठिकाणी जलद गतीनं होत असताना त्यामध्ये आणखीन दुहेरी सरकार आयोग या ठिकाणी येणार आहे की ज्यावेळेस 4 लेनचं आपण DPR बनवत असताना जे काही तलावाला आपल्याला नॅशनल हायवेच्या अडचणी येते आणि ती भूसंपादनाचा विषय होतो, तर तो रस्ताच आपण थोडा वळण त्याला देऊन त्या ठिकाणची तलावाची साठवण तलावाची पण अडचण त्यामध्ये दूर करतोय. आणि जी या पंचक्रोशीतली मागणी होती की चिंचोली साठवण तलाव, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जवळपास सर्व तालुक्याला माहिती आहे की 36 साठवण तलाव आपण मंजूर केलेत साहेब. त्यातल्या 35ची कामं एकदम जलद गतीनं चालू आहेत. काही काही तलावामध्ये पाणी पण साठलं. आता पांढरीचा आपल्या शेजारचा तलाव आहे, तिथं 300-400 एकर जमीन भिजत होती, 1000 एकर जमीन आता 1000 एकरच्या वरती जमीन भिजणार आहे. आणि हॅलो, हा साहेब, हे बघ बैठकच चालू आहे, तुमचंच भाषण चालू, तुमचंच नाव घेतले. ठीक आहे, ती पांगरीला आलो साहेब, ते ग्रामीण रुग्णालयात. हा, हे बाबा लाईव्ह चालू आहे साहेब सगळं, बोला जरा, स्पीकर ऑन करतो मी. आपलं पांगरी ग्रामीण रुग्णालयात आपण वाढ करतोय 30च्या ऐवजी 50 बेड आणि ट्रॉमा युनिटला 30 बेड होते साहेब. हा बोला साहेब, मी लाईव्ह चालू आहे. हा, एक मिनिट, स्पीकर ऑन करतो. हा बोला साहेब.
आज खरं तर भाऊच्या माध्यमातून मला संधी मिळाली. आताच पिंपरी चिंचवडच्या महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन करून मी आलेलो आहे. 3 दिवस त्या ठिकाणी ते चालू आहे. कालच भाऊनी माझ्याकडे आपल्या पांगरीच्या दवाखान्याविषयी प्रस्ताव दाखल केलेला आहे. त्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणचा जो श्रेणीवर्धन करायचा आहे 30 खाटाचा 50 खाटा, ते कालच भाऊंचं पत्र मला मिळालं, कालच त्याच्यावरती आदेशित केलेलं आहे. येत्या शुक्रवारपर्यंत पुढच्या प्रस्ताव माझ्याकडे अगदी DD कडून सगळं संपूर्ण परिपूर्ण प्रस्ताव माझ्याकडे येईल आणि पुढच्या आठवड्यात आपल्या त्या रुग्णालयाला 30 खाटाच्या ऐवजी 50 खाटाचं श्रेणीवर्धनची मान्यता तात्काळ देण्यात येईल. कारण भाऊच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात ही मागणी अगदी लावून धरली होती. बार्शीच्याही बाबतीतल्या काही गोष्टी माझ्या कानावर त्यांनी घातलेल्या आहेत आणि आपल्या त्या दृष्टीनं बार्शी तालुका संपूर्ण आरोग्याच्या दृष्टीतनं परिपूर्ण आणि त्याला संपूर्ण सहकार्य, अपग्रेडेशन असेल, साहित्य असेल, डॉक्टर्स असतील, परिचारक असतील, सर्व उपलब्ध तुम्हाला येत्या महिन्यामध्ये संपूर्ण सहकार्य केलं जाईल आणि त्या पद्धतीची परिपूर्तता माझ्या खात्याकडं केलं जाईल. हे आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून भाऊला मी आश्वासित करू इच्छितो. आणि ऑनलाईन का असेना, पण भाऊनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी समस्त पांगरीकरांचं आणि आपले बार्शीचे लाडके आमदार, माझे खास मित्र, माझ्या भावासारखे राजाभाऊ राऊत यांचं आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बार्शी तालुक्याच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार साहेब सगळ्यांच्या वतीनं. हो, हे झाले बोल. योग योग. आज या ठिकाणी आपलं साठवण तलावाचं पण 35 साठवण तलाव सुरू आहे साहेब, तोही या ठिकाणी विषय होईल. पाणी पुरवठ्याचा विषय आपण मार्गी लावलेला आहे गावातला आणि अशाच रीतीनं संपूर्ण या पांगरी परिसरात असेल किंवा बार्शी तालुका असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी नियोजन करतोय. आणि खास करून या ठिकाणी आताच मंत्री महोदयांनी ऑनलाईन योगायोग जे बार्शीचं आपलं नशीबच संतोषराव फार मोठा आहे आणि अशा रीतीने आपल्याला 2500 कोटीहून अधिक निधी माननीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आपले लाडके नेते आमचे फडणवीस साहेबांनी फार या बार्शीचा लाड केलेला आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे असं एवढं कुठंच नसेल खरंच. आता वकील साहेबांनी आणि साहेब स्वतः पांडे चौकात मानल्यासारखं मी राजूभाऊला बेअरर चेक आहे. खरोखर बांधवांनो, मी एक तालुक्याच्या वतीनं अशा एका महान नेत्याला लाख लाख धन्यवाद देतो फडणवीस साहेबांना की खरंच काल सुद्धा मी ज्यावेळेस सह्या घेतल्या आपला 92 कोटीचा रस्ता अंतर्गत आणि 40 कोटी रुपये नगरपालिकेला काही बिल द्यायच्यात म्हणून आपण विशेष पॅकेज त्या ठिकाणी मागितलं. खरंच त्यांनी बघितलं नाही की ताबडतोब माननीय मुख्यमंत्री साहेबांना स्वतः त्यांना दिलेल्या पत्रावरती विनंती केली. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांनीही तात्काळ कारवाई करा. म्हणजे कधीच बार्शीचं कुठलंही पत्र गेलं आणि कशाला नाही हा विषय या ठिकाणी नाही. तुळजापूर रस्त्याला सुद्धा आता 500 कोटी रुपयाचा DPR तयार झालेला आहे, त्याची सुद्धा मान्यता मिळणार आहे. विशेष बाब म्हणजे आपलं उपसा सिंचन योजना 12,550 हेक्टर क्षेत्र भिजणार आहे आणि 2450 आपलं माड्याचं भिजतंय 15,000 हेक्टर. मी साहेबाला विनंती केली की साहेब जरा कामाचा स्पीड वाढवणं गरजेचं आहे. प्रत्येकाला असतं की निवडणुकीच्या अगोदर काम व्हावं, त्या लोकप्रतिनिधीची भावना असते. खरोखर मी साहेबाला लाख लाख धन्यवाद देतो की त्यांनी लगेच फोन केला सेक्रेटरीला आणि विधानसभेच्या आत शेतकऱ्याच्या शेतात पाणी गेलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी माननीय सेक्रेटरीला दिल्या आणि सगळं क्षेत्र भिजायला सुरुवात झाली पाहिजे आणि दुसरा टप्पा पण ताबडतोब बैठक घ्या आणि उपसा सिंचनच्या दुसऱ्या टप्प्याची पण मंजुरी द्या अशी त्यांनी सूचना माननीय सेक्रेटरीला दिली. त्यांच्यावर सेक्रेटरीकडे मी गेलो. मंगळवारी चीफ इंजिनियरनं लगेच पुण्याला बैठक लावली, त्याच्यानंतर सेक्रेटरी स्वतः बैठक घेणार आहे. त्यांनी पुढच्या टप्प्याला सुद्धा उजनीच्या आपल्या जवळपास 5,500 हेक्टर क्षेत्र आणखी नव्यानं भिजणार आहे, त्याला सुद्धा मान्यता मिळणार आहे. अशा रीतीनं संपूर्ण प्रत्येक कामकाजामध्ये सातत्यानं आपल्या बार्शीकरांना अत्यंत चांगला न्याय या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळतोय. आणि या ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीमध्ये सुद्धा लवकरात लवकर आता स्वतःच मंत्री महोदयाने सांगितलं की शुक्रवारपर्यंत हा विषय क्लिअर होईल. आणि दुसरा जो मुद्दा आहे की आपला वैरागला पण ग्रामीण रुग्णालय आपण मंजूर केलेलं आहे, त्या ठिकाणी प्रशिक्षण केंद्रही मंजूर झालेलं आहे. परंतु थोडं जागेचा थोडा आताच आम्ही माननीय सिव्हिल सर्जन साहेबांनी मी लगेच वैरागचे कागदपत्र पण त्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आता आम्ही हे झाल्यानंतर बसणार आहोत आणि त्याची सुद्धा माननीय मुश्रीफ साहेबांकडे बैठक लावून तानाजी सावंत साहेब आणि मुश्रीफ साहेब या दोघांची संयुक्त बैठक आयोजित करून हे दोन्हीच्या दोन्ही विषय वैरागचे सुद्धा लवकरात लवकर या येणाऱ्या 15 दिवस ते महिन्याच्या आत ते सुद्धा विषय मार्गी लावून तो सुद्धा विषय आपण या ठिकाणी क्लिअर करून घेतो. आणि अशा रीतीनं प्रत्येक स्तरावरती आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतोय. आता पुतळ्याचा, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा वगैरे विषय तो आपण त्याची मान्यता साधारण आताच कलेक्टर साहेबांचं माझं बोलणं झालं, त्यांचा फोन आला होता, आता बैठक त्या ठिकाणी पण झालेली आहे आणि त्याला जवळपास मान्यता तत्वता मान्यता छत्रपती शिवरायांचा जे पुतळा आहे त्याला मिळालेली आहे. साधारण मंगळवारपर्यंत त्याची ऑर्डर आपल्याला या ठिकाणी बार्शी नगरपालिकेला प्राप्त होईल. सुशोभीकरणाचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. मराठा मंदिराचं काम युद्ध पातळीवरती चालू आहे, तेही महिना अखेरच्या आत काम होईल. आणि नमो चषकचे जे सामने त्या निमित्तानं 27 तारखेला बावनकुळे साहेबांना आम्ही विनंती केली की तुम्ही बार्शीला या, त्यांनीही येण्याच्या बाबतीमध्ये होकार दिलेला आहे. मला खात्री आहे की ती बहुतेक 27 तारखेला फायनल सामन्याच्या वेळेस येतील अशी मी आशा बाळगतो. आणि येणाऱ्या 1 ते 10 फेब्रुवारीच्या दरम्यान उपसा सिंचन योजनेचं जे काही कामाचं पूजन आहे, पूजन आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण माननीय फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे आणि ते 1 ते 10 तारखेच्या दरम्यान साधारण बार्शीमध्ये येतील आणि आणखीनही बार्शीकरांना किमान 1000 कोटीचं पॅकेज देऊन जातील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मला मनापासून मी सर्व या टीमचं माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा आणि खास करून तानाजी सावंत साहेबांनी या ठिकाणी इतकं मला तर वाटत नाही की कुणी इतक्या जलदगतीनं एवढा निर्णय देतात, त्यांनीही सहकार्य करण्याचा जो निर्णय दिला त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचबरोबर बाजार समितीला सुद्धा काल 6 महिन्याची मुदतवाढ मिळालेली आहे.
या ठिकाणी सांगू इच्छितो की निवडणूक जरी लागली तरी आमच्याकडं 135 पैकी जवळपास 90 सोसायटी आहेत. आमचं 2/3 मतदान आहे त्या ठिकाणी. आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की गैरसमज कृपया करून घेऊ नका. मी कधी जरी निवडणूक लागलं तर सहज जिंकतोय, परंतु आता सगळ्या लोकसभेच्या निवडणूक आहेत आणि आपल्या सगळ्याला माहित आहे की माझ्यावरती कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या आहेत. त्यामुळे माझा रात्रंदिवस प्रवास चालू असल्यामुळं लोकसभेची निवडणूक आम्ही जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पळतोय आणि त्यामुळं वेळ कमी मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही ती मुदत वाढ या ठिकाणी घेतलेली आहे. त्याबद्दल ही सर्व सत्तार साहेबांचा आणि सर्व मंत्रिमंडळाचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांनी मुदत वाढ दिली आणि लवकरात लवकर या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा योग भगवंताच्या कृपेने या.